सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी सुरू होते एका सुंदर भावनेने, गोमातेच्या अर्चनेने. हा फक्त एक सण नाही, तर मातृत्वाचं आणि समृद्धीचं उत्सव आहे. चला जाणून घेऊया वसुबारसेचं खरं महत्त्व आणि गो अर्चनेचं आध्यात्मिक Labh. ह्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसेचं महत्त्व आणि गाईची पूजा Archana कशी करायची त्याचं महत्त्व आपण जाणून घेऊयात. दिवाळीच्या पहाटेचं सोनसळी ऊन, अंगणात पसरलेला गोगंध आणि गाईच्या पावलाखाली उमटलेले शुभचिन्ह. होय, सुरू झालाय दिवाळीचा पहिला आणि सर्वात पवित्र दिवस वसुबारस. दिवाळीचा मंगलपर्व सुरू होताच सगळीकडे आनंद, प्रकाश आणि भक्तीचं वातावरण निर्माण होतं. पण या उत्सवाची खरी सुरुवात होते एका अतिशय पवित्र दिवशी, वसुबारसेने. हा दिवस केवळ दिवाळीचा प्रारंभ नाही, तर मातृत्व, गोभक्ती आणि समृद्धीचं सण आहे, जिथे गाय ही देवता बनते आणि तिच्या वासरात दिसतं निसर्गाचं निरागस प्रेम. वसुबारस आपल्याला शिकवते, जीवन देणाऱ्याचा सन्मान करा, कारण तेथेच देवत्व वसतं. वसुबारस म्हणजे काय? वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गोमाता आणि तिच्या वासराचं पूजन केलं जातं, म्हणून याला गोवत्स द्वादशी असंही म्हणतात. भारतीय संस्कृतीमध्ये गाय ही फक्त जनावर नाही, तर सर्व देवतांचं निवासस्थान आहे. आपल्या पूर्वजांनी म्हणलेलं आहे, गावो विश्वस्य मातरा, गाय म्हणजे जगाची माता. आपल्याला या कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये कळतं की गाईचं महत्त्व कोणत्या कोणत्या, म्हणजे पौराणिक महत्त्व काय आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने गोपिकासह गोवर्धनाची म्हणजे गाईचं Archana केली होती. त्यावेळी गोमातेवर प्रेम दाखवणाऱ्या सर्व गोपिकांना श्री लक्ष्मी देवीने आशीर्वाद दिला. ज्या घरात म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी मातेनं म्हणलेलं आहे की ज्या घरामध्ये गो Archana केली जाईल तिथे माझं वास्तव्य असेल. तेव्हापासून वसुबारस साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. स्वतः लक्ष्मी देवीनं सांगितलेलं आहे की गाईची पूजा म्हणजेच माझी पूजा आहे. वसुबारसेचा म्हणजे वसुबारसेला अजून गोवत्स द्वादशीसुद्धा असंही म्हणलेलं जातं. गोवत्स द्वादशी असं हे त्याचं दुसरं नाव आहे. गो म्हणजे काय? गाय. वत्स म्हणजे वासरू, म्हणजे गाय व तिच्या वासराचं Archana. गाईला हिंदू धर्मात माता म्हणलेलं आहे, कारण ती पंचगव्य, दूध, दही, तूप, गोमूत्र, शेण देते, जे धार्मिक विधीमध्ये पवित्र मानलेलं जातं. या दिवशी गोमातेचे आणि वासराचे पूजन केलं जातं. त्याच्यामुळं काय होतं की संपत्ती, आरोग्य आणि कुटुंबाचं कल्याण होतं असं मानलेलं आहे. या दिवशी गोपाळ कृष्णाने स्वतः देवाने गोवंशाचं रक्षण केलं अशी पुराणकथासुद्धा सांगितली जाते.
ह्याचा आपण घरगुती पद्धतीनं कसं आपण पूजा Archana करायची ते मी थोडक्यात इथं सांगते. आपण कसं आता आपल्याकडे आपण शहरात राहतो, अपार्टमेंटमध्ये किंवा शहरात राहतो, अनेकाकडे आता खरी गाय तर आपल्याकडे नसते, म्हणून काय करायचं की गोमूर्तीची पूजा करायची. गोमूर्ती म्हणजे पितळची किंवा तांब्याची, कोणती पंचधातूची ती पण चालते, पण गोमाता आणि वासरू म्हणजे गाय वासराची दोन्ही एकत्र असलेली आपण पूजा करायची. किंवा चित्र घ्यायचं, चित्राचीसुद्धा केली तर पूजा पवित्र मानली जाते. देवघरात आपण देवाची पूजा दैनंदिन कार्य आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपण देवघरामध्ये देवाची पूजा करतोच. त्याच्यानंतर हे गोवत्स द्वादशीच्या दिवशी आवर्जून ही पूजा करायची. तसं तर आपण देवघरात गाय वासराची मूर्ती अवश्य ठेवावी, आपल्या घरी चांगलं असतं असंही मानलं जातं. किंवा काही कारणास्तव नाही करता आलं, गोवत्स द्वादशीच्या दिवशी तर अवश्य करावं. सकाळी उठून आपण स्नान वगैरे, अंगण सडा किंवा सडा रांगोळी सगळं झाल्यानंतर गोमूर्तीला म्हणजे पंचधातूची असो किंवा पितळची असो किंवा तांब्याची असो, कोणतीही गाय आपण त्याला पंचामृताने स्नान घालायचं. तिच्या म्हणजे हळदी कुंकू अक्षदा फुलं किंवा एखादा हार असला तर हारसुद्धा आपण करायचा फुलाचा. ते नैवेद्य समर धूप दीप नैवेद्य एखाद्या वेळेस गोडाचा पदार्थ करायचा. समजा नाही जमलं साखर किंवा फळ दाखवलं तरी चालतं. गाय वासराचं पूजन महत्त्वाचं असतं. गोमाताची आरतीसुद्धा असते, तीसुद्धा आपण करायची त्या दिवशी. आणि गोमातेला मनापासून म्हणायचं की गोमाते, आमच्या घरात सुख, आरोग्य आणि लक्ष्मीचं वास्तव्य कायम असू दे. त्याच्यानंतर अजून ज्यांच्याकडे जर खरी म्हणजे गाय आहे, गोठा असतो, तर त्याचंसुद्धा म्हणजे महत्त्व जास्त असतं आणि त्याचंसुद्धा आपण करायचा गाईची पूजा. खरी गाय तर आपण केलेली कधीही चांगली असती. त्याच्यामुळं काय एखाद्या वेळेस आपल्याकडे असली तर वसुबारसेच्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करून अंगण गोमातेचं चित्र काढायचं आणि ते खरी गाय असली तर तिला उटणं लावायचं, तिच्या कपाळावर उटणं लावून स्वच्छ स्नान घालायची, गरम पाण्याने स्नान घालायची, कपाळावर हळदी कुंकू लावायचं, गळ्यात फुलाचं हार करायचा, वासरालासुद्धा गळ्यात एक घंटा बांधायचा त्या दिवशी. आणि त्याच्यामुळं काय होतं, वातावरणात एक पवित्र स्पंदन निर्माण होतं. आपल्याला जणू लक्ष्मीदेवीच आपल्या दारी येऊन उभी असते असं आपल्याला वाटतं. आणि या दिवशी आपण अनेक गाईला तर आपण गोमाताच म्हणलेलं आहे. गाईकडे मातेसारखी भावना आपण ठेवायची असती आणि तिच्या डोळ्यात पाहायचं आणि म्हणायचं की गोमाते, तुझ्या चरणामध्ये माझं घराचं सुख, आरोग्य आणि समृद्धी कायम राहू दे. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. या दिवशी गोमाता आणि तिच्या वासराची पूजा आवर्जून केली जाते, कारण आपण गाईला लक्ष्मी देवीचं रूप मानलेलं आहे.
अजून म्हणलेलं पण आहे की गाव सर्व देवमयी माता, म्हणजे गाईच्या अंगामध्ये सर्व देवता वास करतात असं सुद्धा म्हणलेलं आहे. दोन्हीची मी पूजा Archana कशी करावी असं सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जिथं गाय आहे प्रत्यक्ष तिथं तर हे महत्त्वाचंच आहे. समजा नसले, आपण शहरात राहतो तर आपण मूर्तीची सुद्धा पूजा केली तरी चालतं, किंवा पितळाची, किंवा ते जरी नसलं तरी गाईची फोटो किंवा चित्र जरी असलं तरी ते पण चालतं, त्याचीसुद्धा पूजा महत्त्वाची मानलेली आहे. गोमूर्ती हे केवळ प्रतीक नाही, ती कृतज्ञतेची आठवण आहे. ज्या गायीने आयुष्यभर मानवाला दूध, तूप, पोषण दिलं, तिचा सन्मान म्हणजे Goarchna. वसुबारसेच्या मागे वैज्ञानिक अर्थसुद्धा जडलेला आहे. गाईचं दूध हे संपूर्ण अन्न आहे, त्यात शरीराला पोषक असणारे सर्व घटक असतात. गाईच्या शेणामध्ये गोमूत्र हे वातावरणाला शुद्ध करतात, म्हणून गावोगावी शेणाने घर स्वच्छ करण्याची परंपरा आजही काही ठिकाणी अजूनही आहे. आणि काही दुधामध्ये तयार होणारे तूप हे दोन्ही आरोग्य, दही, दूध, तूप हे सगळं शरीराला आवश्यक आहे आणि त्याला हे दोन्ही अध्यात्माचं प्रतीकसुद्धा मानलेलं आहे. वसुबारस ही केवळ धार्मिक परंपरा नाही, निसर्गाशी जोडलेला एक वैज्ञानिक उत्सव आहे. वसुबारस आपल्याला शिकवते की मातेचा सन्मान करा, कारण तिच्या त्यागातच जीवन आहे. गाय आपल्याला दूध देते पण बदल्यात काही मागत नाही आहे. असं निस्वार्थ प्रेम जर आपल्यात आलं तर प्रत्येक दिवस वसुबारसचाच होईल असं मला वाटतं. ही परंपरा जपल्या काय काय फायदे होतात त्याच्यामध्ये मी थोडक्यात तिथं फायदे सांगते. फायदे तसे सांगितले तर आपला व्हिडिओ मोठा होतो आणि शब्द अपुरे पडतात. मी थोडक्यात फायदे सांगते की घरामध्ये काय होते, गोमातेचं पूजा Archana केल्यामुळे घरात लक्ष्मीदेवीचं कायम वास्तव होतं, धन संपत्ती समृद्धीची प्रगती होते, कुटुंबातील सर्व सदस्यावर देवकृपा आणि आशीर्वाद राहतो. हे सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. ही परंपरा जपल्यामुळे काय होते, सांस्कृतिक ओळख टिकते, घरात आणि परिसरात सकारात्मक ऊर्जा आणि सुसंस्कृत वातावरण तयार होतं. मुलामध्ये आपल्या मुलांना धार्मिक आणि मग नैतिक मूल्याची जाणीव होते, म्हणजे संस्कृतीची जाणीव होते त्यांना. गोमूर्ती पूजनामुळे मन शांत आणि तणावमुक्त राहतं. भक्तीमुळे काय होतं, आपला आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार वाढतात. ध्यान आणि प्रार्थनेमुळे एकाग्रता, मानसिक स्थिरता प्राप्त होते. आता आपण गाईचं जे दूध, तूप आहे, फुलं याचा उपयोग घरात केल्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आणि गाईचं शेण आणि गोमूत्र घरातील जंतुनाशक आणि स्वच्छताचं गुण वाढवतं. वसुबारसेचा हे थोडक्यात मी असे फायदे सांगितलेले आहेत. वसुबारस आणि गोमूर्ती पूजनाचा अर्थ फक्त धार्मिक नाही तर कृतज्ञता, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा याचा उत्सव आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
थोडक्यात काय, तर हे दिवशी आपण ह्याचे पूजन अर्चन केल्यानंतर केल्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, संपन्न येते, लक्ष्मीचा कायम वास होतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा आणखी सुंदर आणि देवविषयक व्रत आणि पूजन माहितीसाठी लाईक.